अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील चिंचोली शिंगणे या गावात एक गंभीर प्रकरण समोर आलं आहे आणि पाण्याचा आरोग्याचा प्रश्न घेऊन समोर आलेलं प्रकरण आहे. यात आरोग्य विभागाला आज अविनाश तायडे चिंचोली शिंगणे यांनी निवेदन सादर केलं. गावात मौजा चिंचोली शिंगणे मुख्य पाण्याच्या टाकीखालील असलेल्या मुख्य पाणी सोडण्याच्या हॉलमध्ये 5 ते 6 वर्षापासून सडके पाणी व त्यामध्ये शेवाळ व जंतू असून यामुळे संपूर्ण गावकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या संदर्भातलं असं निवेदन त्यांनी आज सादर केलेलं आहे आरोग्य विभागाला. या संदर्भात त्यांनी विविध अधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन सादर केले आहे, तहसीलदारांना निवेदन सादर केले होते. मात्र हे प्रकरण अतिशय गंभीर असून या टाकीमध्ये खाली किडे झाले. त्यांच्या घरात जेव्हा हिरवंगार पाणी आलं तेव्हाच त्यांना याची प्रचिती आली. यानंतर त्यांनी गावाला चर्चा केली असता ते टाकीपाशी गेले आणि त्या मुख्य हॉलमध्ये त्यांना हे विद्रूप चित्र दिसलं. यामुळे गावाच्या आरोग्यासंदर्भात हे एक छेडणूक असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं आहे आणि आरोग्य विभागालाही त्यांनी या संदर्भात निवेदन दिलं आहे. मात्र तेथील ग्रामसेवकांनाही ते भेटले असता त्यांनी त्यांना उडवाउडवीचे उत्तर दिले आणि ते माझं काम नाही अशा प्रकारचं त्यांनी वक्तृत्व केलं आणि यावरून ते आता संतप्त झाले.
ते माझं काम नाही म्हणे.
एक गावकरी या नात्याने त्यांनी आपल्या वस्तीतील नागरिकांचा जीवाला धोका निर्माण झाला आहे, त्यांना यातून वाचवावे याकरता त्यांनी आज जिल्हाधिकारी असू द्या किंवा इतरही अधिकाऱ्यांना त्यांनी आज निवेदन दिलं आहे. आपण येथील डॉक्टर सुरेश वाघ आसोले जे जिल्हा इथले आरोग्य विभाग अधिकारी आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. काय त्यांनी यावर चौकशी करण्यासंदर्भात सांगितलं?
त्यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले, पण मला पण लगेच हे चौकशी म्हणजे लोकांच्या जीवाला धोका. पाणी म्हणजे हे माणसाचं जीवन आहे. पाण्याशिवाय माणूस कुठंच जगू शकत नाही. पाण्याच्या आजूबाजू कचरा, त्याच्यात मोठमोठे किडे असलेलं हे दृश्य माझ्या नजरेसमोर एकदम विद्रूप दिसलेलं आहे. माझ्या भावांनी, माझ्या बंधूंनी, माझ्या गावकऱ्यांनी पाणी पिलं, त्यामुळे मला फार दुःख होत आहे. त्या कॉकमधले ढोरांनी पाणी पिले, कुत्र्यांनी पाणी पिले, ते आमच्या लोकांना पाणी पाजल्या गेले. हे प्राधिकरणाचं काम झालं. जल प्राधिकरण अंजनगाव सुर्जी यांनी केले. यांनी त्या ठेकेदाराने आजपर्यंत कोणतंच काम नाही केलं. ना अधिकारी तिथे येऊन पाहते, ना कोणी येऊन पाहत नाही. यात काय आहे, किती दिवसापासून पाणी आहे. हे सडकं पाणी म्हणजे चिकट पाणी आहे, एकदम चिकट हिरवट. त्याच्यात किडे म्हणजे हे डोकं असतात तर मोठमोठे डोकळे होते त्याच्यात आणि ते पांढऱ्या शेपटाचे, यामुळे पूर्ण गावातच ते पांढऱ्या शेपटाचे या पाण्याच्या माध्यमातून प्रसारित झालेले आहे.
तुम्ही या संदर्भात अधिकारी संपर्क साधला नाही का मग ग्रामपंचायत वगैरे?
मी या संदर्भात मी तहसीलदार यांच्याशी संपर्क केला, यांना पत्र दिलेलं आहे. तसंच समक्ष गट विकास अधिकारी गट मॅडम यांना मी स्वतः भेटलो, समक्ष जाऊन भेटलो. त्यांनी म्हटलं आम्ही कारवाई करू, पण मला पंचायत समितीमध्ये सचिव भेटला काकण, त्यांना विचारणा केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी ते म्हणे आमचं काम नाही म्हणे, हे जलजीवन मिशन यांचं काम आहे म्हणे, ते करू शकतात म्हणे. याच्यावर हे ना अंजनगावचे प्राधिकरणाचे हे अधिकारी करू शकतात. अधिकाऱ्यांना मी व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला, अधिकाऱ्यांनी मला उत्तर दिले, शेंडे साहेब म्हणून आहेत, हे गावाचा तुमच्या गावाचा म्हणे म्हणजे पैसे बरोबर वेळेवर येत नाही, आमचे थकीत आहे सर्व. मग थकीत आहे म्हणून काय तुम्ही काय पाणी खराब पाठवणार असाल का? माझा हाच उद्देश होता की हे यांच्यावर कायदेशीर कारवाई करून हे जेणेकरून माणसाच्या जीवनाशी खेळती नाही, हे माझा आत्मनिर्भरतेचा विश्वास आहे. तरी हे अधिकारी, संबंधित अधिकारी याच्यावर कायदेशीर कारवाई करतील.
संबंधित अधिकाऱ्यावर अविनाश तायडे यांनी कारवाईची मागणी केली आहे. या गावाचा पाण्याचा प्रश्न आहे आणि एक गंभीर प्रश्न आहे आणि यामुळे अनेक नागरिक गावातील जे छोटे बाळ आहे किंवा छोटे छोटे मुलं आहे हे पण पाणी पितात, यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. यामुळे त्यांनी सामाजिक कार्याच्या माध्यमातून हे आता प्रकरण उजेडात आणलं आहे. यावर आता जिल्हाधिकारी किंवा आरोग्य विभाग काय कारवाई करते किंवा ग्रामसेवकांनी उडवाउडवीचे उत्तर दिले किंवा त्यातील स्थानिक प्रशासनाने उडवाउडवीचे त्यांना उत्तर दिले आहे आणि त्याच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार झाला आहे. जिल्ह्यात एक मोठी घटनाच मानावी लागेल. यामुळे अनेक घटना अशा प्रकारच्या जिल्ह्यात झालेल्या आहे. दूषित पाण्यामुळे अनेकांचे जीव पण सुद्धा काही ठिकाणी गेलेले आहे. हे घटना पुन्हा घडू नये याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी आता करण्यात येत आहे. तर या संदर्भात डॉक्टर सुरेश वाघ आसोने जे जिल्हा आरोग्य अधिकारी आहे तथा जिल्हा सेवक निबंध आहे त्यांना या संदर्भात आता निवेदन दिले आहे, माहिती दिली आहे आणि यावरती आता कारवाई करण्यास त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. या संदर्भात तायडे यांनी हे निवेदन त्यांना सादर केले. यावेळी जिल्हा